जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या भगिनी कवयित्री कांताबाई शिंदे यांनी मनोज जरांगे दादांवर काही रचना गायल्या, त्या मला खूप आवडल्या आणि त्या माझ्या आवाजात करण्याचा मोह खरं तर मला आवरताच नाही आला. म्हणून मी कांताबाई शिंदे यांच्या सौजन्याने त्या रचना गाण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आवडल्यास नक्की शेअर करा.
जरांगे पाटील असा एक हिरा, जरांगे पाटील असा एक हिरा, मराठ्यासाठी लढतो सारा, मराठ्यासाठी लढतो सारा. नाही कोण्या नेत्याला द्यायला थारा, नाही कोण्या नेत्याला द्यायला थारा. त्या माऊलीच्या पोटी जन्म घेतलाय खरा, त्या माऊलीच्या पोटी जन्म घेतलाय खरा. उपोषणाला बसला वाघ, उपोषणाला बसला वाघ, अन्ना पाण्याचा केला त्याग, अन्ना पाण्याचा केला त्याग. सारे मराठी यायच्या माग, सारे मराठी यायच्या माग. असं हे चालन कुठवर, असं हे चालन कुठवर, आरक्षण द्या ना लवकर. असं हे चालन कुठवर, आरक्षण द्या ना लवकर. तुम्ही एका महिन्याचा वायदा केला, तुम्ही एका महिन्याचा वायदा केला, आम्ही दहा दिवस वाढिले त्याला, आम्ही दहा दिवस वाढिले त्याला. अजून तुमचा विचार का नाही झाला, अजून तुमचा विचार का नाही झाला. असं हे चालन कुठवर, असं हे चालन कुठवर, आरक्षण द्या ना लवकर. असं हे चालन कुठवर, आरक्षण द्या ना लवकर. असं हे चालन कुठवर, आरक्षण द्या ना लवकर.